श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी करा हे उपाय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही कोणत्याही आर्थिक संकटाने त्रस्त असाल किंवा तुम्ही कोणत्याही आर्थिक परिस्थितीशी झुंजत असाल तर कृष्ण अष्टमीच्या दिवशी राधाकृष्ण मंदिरात जा आणि स्वतःच्या हाताने बनवलेल्या पिवळ्या फुलांचा हार भगवान श्रीकृष्णाला अर्पण करा. तसे केल्याने कृष्णाने जन्माच्या वेळी शारदा तिलकात दिलेल्या या अष्टदशाक्षर मंत्राचा जप करावा. क्ली कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. जर तुमची इच्छा असेल की तुमच्या आयुष्यात कधीही कशाची कमतरता राहू नये आणि तुमच्याकडे धनधान्य नेहमी भरलेला असावा तर त्यासाठी श्रीकृष्ण मंदिरात जाऊन पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळे फळ, धान्य आणि पिवळ्या मिठाईचे दान करा. तसेच रात्री कृष्ण जन्माच्या वेळी या मंत्राचा जप करावा. क्ली कृष्णाय स्वाहा. जर तुमच्याकडे भरपूर पैसा असेल पण पैसा थांबत नाही, तो कुठेतरी खर्च होतो आणि शेवटी गरजेच्या वेळी तुम्हाला इतरांकडून पैसे उसने मागावे लागतात. अशा परिस्थितीत ठीक बारा वाजता जन्माष्टमीच्या रात्री एकांतात बसा आणि सिंदूर लावलेल्या दहा लक्ष्मी कारक कवड्या समोर ठेवा. तसेच तेलाचा दिवा लावून या मंत्राचा जप करावा. गोपीवल्लभय स्वाहा या मंत्राने पाच जपमाळ जप करावा आणि जप पूर्ण झाल्यावर पूजेमध्ये ठेवलेल्या कवड्या उचला आणि ज्या ठिकाणी पैसे ठेवता किंवा तिजोरीत ठेवा. जर तुम्हाला समाजात प्रसिद्धी मिळवायची असेल तर आज श्रीकृष्णाला धान्य किंवा तांदळापासून बनवलेली खीर अर्पण करा. तसेच शक्य असल्यास खीरमध्ये काही केशराची पाने टाका. याशिवाय तुमच्या कार्यसिद्धीसाठी रात्री श्रीकृष्णाच्या या मंत्राचा जप करावा. क्ली ऋषिकेशाय नमः या मंत्राचा जप करावा. जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद स्वतःवर ठेवायचा असेल आणि जीवनात खूप प्रगती करायची असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या घरात किंवा बागेत किंवा मंदिरात केळीचे दोन रोप लावा. तुमच्या मनात दीर्घकाळापासून असलेली एखादी इच्छा असेल आणि ती लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी शंखात पाणी भरून लाडू गोपाळचा अभिषेक करावा.
जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात सुख शांती टिकवून ठेवायची असेल आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढवायचे असेल तर आज रात्री श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी श्रीकृष्णाची विधिपूर्वक पूजा करून त्यांना माखन मिश्री अर्पण करा. जर तुम्हाला शत्रूपासून मुक्ती मिळवायची असेल किंवा तुम्हाला काही दिवसापासून कोणी त्रास देत असेल तर कृष्ण अष्टमीच्या रात्री ठीक बारा वाजता संपूर्ण काळी उडीद डाळ आणि तांदळाचे दाणे एकत्र करून बाहेरील एका निर्जन ठिकाणी खड्ड्यात गाडून टाका आणि घरी या. तसेच भगवान श्रीकृष्णाच्या या विशेष मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते रुक्मिणी वल्लभय स्वाहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.